Swaraj live news channel.
Mahad तालुक्यातील रंगुमाता मंदिरात भाविकांची गर्दी. नवसाला पावणारी देवी म्हणून महाड तालुक्यात प्रसिद्ध. संपूर्ण देशात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. 9 दिवस वेगवेगळे रंगाचे कपडे परिधान करून गरबा, दांडिया नृत्य करत मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात नवरात्र उत्सव साजरा करत असतात. संपूर्ण देशभरात देवीची मूर्ती स्थापित करून तिच्या समोर घट बसवून 9 दिवस 9 पुष्पमाला लावून उपवास करत देवीची मनोभावी पूजा करतात. महाड तालुक्यात नवसाला पावणारी देवी म्हणजेच रंगमाता अशी भाविकांमध्ये आख्यायिका आहे. ही देवी झाडाच्या रूपात वसली असून त्या ठिकाणी भक्त पारडी, फण, नारळ तसेच देवीला लागणारे साहित्य घेऊन येत असतात. कालपासून सुरू झालेल्या नवरात्र उत्सवात देवी भक्त 9 दिवस भक्तिभावाने इथे दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असतात. त्यामुळे तालुक्यासह संपूर्ण रायगड जिल्ह्यातील तसेच पुणे, सातारा जिल्ह्यातील देवी भक्त देखील दर्शनासाठी येत असतात.